बैलगाडी क्षेत्रातील देव म्हटलं जातं, तोच आपण बकासूर आता समोर बघतोय. बघा कशी नजर बकासूर पिस्टन मैदानामध्ये आलेला आहे. पिस्टन 2211.
महेश मानेरे.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर मी महेश मनेरा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे खासदार केसरीचं मोठं असं मैदान आणि इथे नामांकित असे नंदी आलेले आहेत. आजच्या दिवसात मथुर येणार आहे, बकासूर येणार आहे आणि रायफल येणार आहे, मोठा सोन्या देखील येणार आहे. तर आताशीच आपण मैदानात आलेलो आणि आपल्यासमोर इथंच बक्या डॉन आहे. सो चला आता डायरेक्ट बक्या डॉन जवळ जाऊ आणि बघूया. बैलगाडी क्षेत्रातील देव म्हटलं जातं, तोच आपण बकासूर आता समोर बघतोय. बघा कशी नजर बकासूरची कॅमेऱ्यावरच आहे. मुंबईमध्ये आपला खासदार केसरी मैदानात बकासूर दाखल झालेला आहे. तर नक्कीच बकासूरचा पेहरा देखील टॉपचा असणार आहे. आता कोण पेहरा असेल, तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि कसा दिसतात बक्या डॉन, एकदम एकदम त्याच्या चांगल्या रुबाबातच असते नेहमीच. इथे शांत वाटणारा बक्या डॉन मैदानात नक्कीच राडा घालतो. पिस्टन मैदानामध्ये आलेला आहे. पिस्टन 2211.
महेश मानेरे. मित्रांनो, बरेच दिवसानंतर गरिबांचं युट्यूबर आपल्याला महेश मानेरा बघायला भेटतं.
सुरत दातीलकर. पण सोन्या 2211 देखील बघतोय. सोन्या आणि पिस्टन धावण आलेले आहे, मुंबईमध्ये दाखल झालेले आहे. मैदानाचे मोठे मानकरी, नाव समजलं जातं रायफल 8181 रायफल. आणि या बाजूला आपण सिकंदर देखील बघतोय, सिकंदर 8181. आणि सर्वांना आता माहितीच झालेलं आहे रायफलसोबत कोण पळणार ते. रायफलसोबत आता मोठा सोन्या 50-50 पळणार आहे. समोरच आपण दहा दहा सरकार बघतोय. दहा दहा सरकार म्हणजे स्वर्गीय आपले पंढरी शेठ फडके यांची धावण आपण बघतोय. तर समोर तुम्ही तुफान दहा दहा बघतोय. बघा तुफानचा रुबाब कसा आहे. आणि त्याच्या बाजूला आपण पक्षा दहा दहा बघतोय, खूपच मस्ती करतोय पक्षा. आणि त्याच्या बाजूला आपण सर्जा दहा दहा बघतोय. नक्कीच आपली दहा दहा सरकार आज चांगलं असं नाव करणार आहे. मित्रांनो, मथुर फॅनसाठी एक अपडेट आहे. मथुर आज 11व्या गटात किंवा 19व्या गटात पळणार आहे. दोघांमधून एका गटात पळणार आहे आणि थोड्याच वेळात आता गट देखील पळायला जाणार आहेत. आणि अजून तरी मथुर आला नाही मैदानात. जसा येईल मैदानात त्याची तुम्हाला सेपरेट अशी व्हिडिओ नक्कीच बघायला भेटेल. आणि 11व्या गटात मथुर आणि सोन्या दोघं एकत्र असणार आहे, म्हणजे एकाच गटात दोन्ही गाड्या लागलेल्या आहेत. तर नक्की कोणत्या गटात पळणार आहे, हे कोणत्या गटात पळायला पाहिजे ही नक्की कमेंट करून सांगा. आणि पूर्ण असे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटेल.